बनेल व्यक्तीला कुठल्या पदावरती बसवायचा हा काही संघर्ष नाही. हा संघर्ष आहे की ज्यांनी महाराष्ट्राला एक वाईट नाव देण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या विरोधामध्ये ज्यांनी राजकारण इथे करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये तोडफोड केली, अशा लोकांना आपल्याला जागा दाखवायची. राज्यामध्ये सत्तेत आले, शेतकऱ्यांकरता काही केलं, तरुणांकरता काही केलं, दलित आदिवासी मागासवर्गीयांकरता, गोरगरिबांकरता, ओबीसी करता काही केलं? काही आपण चार दोन कामं सांगू शकत नाही. निवडणुकीच्या तोंडावरती ते आमची लाडकी बहीण ती एक योजना काढली, दीड हजार ते देतात आहे. अरे दीड हजार काय देता तुम्ही? आम्ही जिथे आलो निवडून अगोदर त्या राज्यामध्ये तर आम्ही तीन हजार देतो, उद्या महाराष्ट्रात आम्ही तीन हजार देऊ. शेतकऱ्यांकरता एक नवीन पैसा त्यांचं कर्ज माफ नाही केला. आम्ही पहिल्याच दिवशी तीन लाख रुपयाचं कर्ज शेतकऱ्याचं माफ करू.